काय झालं? ए ए ए सुसू करा गेलेलास ना? सू करा गेलेलास ना तू? हा, पाऊस लागला तर लगेच पळत सुटतो इकडं. सू करून घे. बघा माझं बाळ किती हुशार आहे. मग कसं ऐकतोय लगेच. सुसू करायला गेलेला पळून आला लगेच तिथून. त्याला वाटलं पाऊस येईल आता. हा, पाय धुवायचे नाही? पाय धुवायचे का नाही? ते पिल्लू घाबरले बघ, पिल्लू घाबरली. हं, आहे ए पाय धु. ए घाणेरड्या टायगर. ए ती बघ तुझी बहीण बघ अंजू. ए <laughs> ए राजन जा तू जा, कुछ नहीं करेगा हो, जा. ए चाललेत काय कामाला ते बघ. बघा टायगरची दादागिरी. नाही आता हा एक आला. ओ बोल रहे मेरे को भी लेके चलो, <laughs> मुझे भी लेके चलो काम पे. ए जायचंय तुला कामाला? टायगर नळ बंद करू दे थांब मला. अरे त्यांना कामाला जायचंय. हा जाओ जाओ आप जाओ, कुछ नहीं करेगा वो, जाओ. पागल हो गए कुत्ता, पागल हो गया है. हे आता सिलेंडर घेऊन आला, आता याला भुकत बसल. झालं. हे बघा, हे पा सगळे पाईप लाईनीचं काम करायला आलेले आहेत ना हे लोक. हे बघा, आणि हा असा करतो, असं खांद्यावर डोक्यावर काय ओझा असला ना की त्यांना भुकत राहतो. झाला झाला घासा मोकळा झाला का तुझा? आता त्यांच्या इथं गेल्यावरती चालेल का? ते देतील तुला हाकलून मग. हा, त्यांच्या इथं जातो, तिथून येतो आणि आपल्या इथं आल्यावर भुकत बसतो. आणि त्याच्यात हा एक भाई मोठा एक पाय घेतलाय मोडून, हात लावू देत नाही पायाला अजिबात. पायाला काय झालंय काय माहिती. ते बघा गेला पळत. कोणी मारलंय त्याला दगड का काय काय कळना, सूज आलंय त्याच्या पायाला टायगरच्या मित्राच्या. ए झालं का अंग घसा मोकळा झाला का तुझा चांगला? आता गेला त्यांच्यामध्ये. हा तिकडे गेला त्यांच्याकडे त्या बाईंच्या इथं. अहो पाणी आहे का चालू करायला? सारखे नळ चालू कर बंद कर चालू कर बंद कर चाललंय. तागुली <laughs> आता त्यांच्या इथे गेला, बघूया काय करते. हा थांब मला बघू दे. काय रे कोणाला भुकतोय? कोण आहे? चल दाखव. क्या किया मेरे बच्चे को? हाँ रूम में घुस रहा था, घुसने नहीं दिए तूने. हाँ वो क्या, वो बास आ गया, बास ले रहा है ना, वो कुछ खाएगा नहीं.
टायगर काय केलं तुला? जाऊ नाही दिलं घरात, घरात नाही जाऊ दिलं बाबुलीला माझ्या. हा हे टायगरचे मित्र <laughs> नाही, वो सब फ्रेंड आहे उसके. हा हे बघ टायगरच्या बरोबर ते बघ किती जण आलेत. आणि हे बघा सगळे गोल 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 फिरता येत, सब गोल गोल घूम रे. हा काय काय एक चल बाबुडी चल चल, तुला घुसून नाही दिलं घरात, नाही येऊ दिलं, जाऊ दे जाऊ दे, चल चल आपल्या घरी चल, आपल्या घरी चल, चला. ए अंजूकडे जायचं नाही, इकडे या, मार खाशील, लवकर या. टायगर इधर आ, चल कम. ती बघ या, मी नाही घेणार, ये पाऊस आला लवकर, भागो भागो भागो, पाय धु पाय धु पाय धु पाय धु, थांब थांब थांब, पाय धुवायचे पाय धुवायचे, थांब, पाय धु. घाणीत जातो, घाणीतून येतो आणि असं चाललंय घरामध्ये, पाय ना धुवायचे काय? पुढे सरक, थांब इथंच, सगळे मातीत पाय भरून आलाय, थांबतो पाहिजे. अरे तुला का आता सतरा ठिकाणी एक एक टप पाहिजेत का? पाय पुसायचे, जाऊ नको घरात, तिथंच थांब, मी आले, इथंच थांब. थांबा हो, ए थांब. घाणीतून आलास ना आणि माझ्या तोंडाला तोंड लावतो, पप्पू घ्यायचे, उधर गाडी. आणि दोन पाय मागचे, तुला का दोनच पाय आहेत का? पडशील. अरे थांब, चल निघ. असं हे टायगरची नाटकं असतात रोजची, रोजचा दिनक्रम आहे हा. दोन आता बाहेर गेला तर लय मार खाशील. हा का ना आणू काठी, काठी आणू का? हा आता बघा कुठे गेलाय, बघा लिया, बघा कुठे गेला, बेडवर बसला असेल. बघा बघा, मला अजून मला त्रास द्यायसाठी असं करतोस ना तू सगळं. हा बघा तोंड, बघा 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 उंदराचं तोंड बघा, बघा लपवलं तोंड, तोंड लपवतोय, लपव ना लपव, किती लपवणार, सगळ्यांनी बघावं याचं तोंड, बघा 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 तोंड लपवतोय ते बघा, लपवलं तोंड लपवतोय. घे मग हे पण घे उशी तोंडावर. हा आमच्या उशीला काय केलंस तर असे मालीन तुला, असे मालीन. उशी सोड, इकडे या, बघा बघा उशी तोडतोय, फाडायला लागला उशी, लवकर या. सुमितला पण घेऊन या, सुमितला सुमितला पण घेऊन या. मारा याला, मारा शांडा कुत्त्याला मारा. अरे उत आलाय सकाळ सकाळी याला जरा. उशी फा फाटल उशी, सोड सोड उशी, सोड सोड. हट. अरे आता किती घेशील घेशील? आई दात लागला. आता पकड पकड. उशी पाहिजे, उशी पाहिजे, उशी पाहिजे तुला.
अंकल.
जा. ये देख, ये पागल हो गया है, कुत्ता पागल हो गया. इसको ऐसा मारने का.
अरे अरे बस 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 आंटी रहने दो.
मेरे को काटता है, देख इधर काटा अभी. कट कट.
टाइगर क्या हुआ तेरे को?
टाइगर टाइगर पागल हो गया है. इसको बहुत मारने का, ऐसा मारने का.
अरे अरे
देख मेरा तकिया कैसा कर दिया उसने. देख
रहने दो ना आंटी, अभी रहने दो ना, बस हो गया.
मारा मारा मारा, धबक धबक मारा.
अंकल क्या हुआ इसको? अरे
काट रहा है मेरे को. बोलू नका माझ्याशी. मला चावतो, मला चावतो, मला चावतो, मला चावतो. काठी आणू मामा, थांबा थांबा, याला काठी काठीनेच मारते, बॅटीनेच मारते.
ए ओ aunty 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 aunty
मारू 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 का?
uncle aunty उसको एक एक इंजेक्शन दो ना. वो जम्मू में काम पे जाएगा देखो.
चावला मला ना तू. हे बघ दात किती लागलंय बघ. ये तू आता इकडे बघ, तुला कशी आता झोडपूनच काढते. एवढं चावलंय मला खुशाल नालायक. कोण झोडणार आहे?
हे बघ, बघ इथं जरा बघ, नालाय का बघ, इथं बघ, इथं इथं बघ डुकरा, इकडे ये. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दात लागलाय. हा सुमितला बघ, आता उठू दे, सुमितलाच सांगते तुला तशी चोपूनच काढायला. आता तरी पण उषा चावतोय का माझ्या? चावतो उषा आहे का? किती मस्ती अंगामध्ये, काठीनेच बडवून काढायला पाहिजे. लय मस्ती आली त्याला खाऊन खाऊन, टोन गेला आरामी. काय बागात बसलाय? काय नको बसू बाय माग, चल घेणार पण नाही तुला, हट. आता बघ मी त्या काकीची सगळी पिल्लं घेऊन येते आणि त्यांनाच मी घेणार. त्या प्रिन्सला, ती काय तिचं नाव आहे रे, तो जो जो, परत ती अँजल, ते तीन आहेत ना पिल्ल, त्यांना आणणार आणि तुला नेऊन सोडणार तिकडं. आता पाऊस येतोय ना, तिकडं नाल्यातच सोडून देते. जा नाल्यातून वाहून समुद्रात, आणि राहा समुद्रात खारं पाणी पीत. एवढं माझ्या हाताला दात लागला इथं, किती दुखतोय. तुला मी अशी चावते का? चावते? अकल गेली का तुझी कुठं? बोलू नको माझ्याशी. कट्टी कट्टी. हा आता बघायला आलाय, काय गरज नाही बघायची, राहू दे, लागले लागू दे. सॉरी पण नाही आणि काय नाही. चल निघ इथून, फुट, चल जा तिकडे जाऊन बस. इथं लागलं बघ, पप्पू घे. हा सॉरी, बरं बरं. आणि पप्पू, पप्पू कोण घेणार इथली? पप्पू घे. सॉरी दे परत. Good bye. परत असं नाही करायचं. येडा नाहीस ना तू, शान आहेस ना तू, शान आहेस ना, शान आहे ना माझ्या सोनूला, शान आहे ना पप्पू दे. चल आजा मेरे लाल, ये लवकर लवकर ये लवकर ये. असे देऊ, असे देऊ.